नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर झाली पा आता दवाखान्यातून सुट्टी.
आम्ही जाणार आहे आता मामाच्या घरी.
हा बापा, मामाच्याच घरी चालले तुम्ही. आणि सगळ्यांनी कमेंट करून सांगितलं की जाऊ द्या बाळाला आणि त्याच्या मम्मीला अं, त्याच्या मामाच्या घरी. तर तुम्ही चालले आणि मामा तिथं आता लय भारी स्वागत करणारे म्हणते.
हा, लय तयारी केली म्हणजे त्यांची पन्नास फोन येऊन गेले. आपण बारा वाजता जाणार होतो आता. ते फुलं बी सुकले असन, ते फुग घेतले, हवा पण चालली म्हणे लवकर या लवकर या. आणि
तर इथल्या ज्या मॅडम आहे ना अं, त्या थोड्या बाहेर गेलेल्या आहे. आम्ही त्यांना भेटल्याशिवाय जाणार नाही, कारण त्याचे लय उपकार आहे. अं, दोघांना बी एकदम सुरक्षित आणि सुखरूप ठेवलं.
सुखरूप आहे हा. आणि नंतरही खूप चांगली काळजी घेतली. आज मला शेजारचा चौथा दिवस आहे.
हा,
तुम्हाला माझ्याकडे बघून वाटत नसेल की मला आज चौथा दिवस, पण मी चालू बी शकते, बसू शकते, उठू शकते.
चालून दाखव बरं जरसक.
काही थोडस झोपलं की उठायला त्रास होतो.
आणि इथं एक राजपूत साहेब आहे डॉक्टर, ते आमच्याच गावाकडचे, तर त्यांनी सीझर केलेले आहे आणि त्यांनी सांगितलं की आमची अं, जे तंत्रज्ञान आहे सीझरचं ते वेगळं आहे, तुम्हाला लगेच चालता येईल तिसऱ्या चौथ्या दिवशी आणि त्रास कमी होईल, कमीत कमी.
हा, वेगळं आहे दुसऱ्यांपेक्षा. दुसऱ्या दुसऱ्याच दिवशी चाललेले आहे मी.
हा, लय कमीत कमी त्रास होईल. तर तसंच दिसतंय. तर एकदम ठणठणीत आहे सोनूची मम्मी आणि बाळ बी ठणठणीत आहे. ए बच्चू, बच्चू चला चला मामाच्या घरी.
बाळाची बी तयारी झालेली आहे. बाळ पहिल्यांदाच मामाचं घर पाहणार आहे.
हा, आणि हे जे लाल दिसू राहिला चेहरा, हे नख मारू मारू आणि थोडासा पिवळा पण दिसल तुम्हाला.
ते बघा ना कसं बांधून घेतलेले त्याच्या हातात.
त्याचं कारण आहे की त्याला थोडासा कावीळ आहे म्हणले डॉक्टर.
तर ते नॉर्मल आहे म्हणे, सगळ्यांनाच राहतो असं.
आपण त्याला लसीकरण केलेलं आहे, त्याला तीन लसी दिलेल्या आहे ज्या जन्माच्या वेळेस द्याव्या लागत्या. आपण त्याच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये कोणती पण रिस्क घेतलेली नाही आहे. तरी मी त्यांना विचारलं की याच्यावर काही ट्रीटमेंटची गरज आहे का, ते म्हणले नाही, त्याला फक्त आईच्या अंगावर पिऊ द्या, त्याच्यामुळं त्याची इम्युनिटी वाढल आणि तो रिकवर होईल, त्याला काही वेगळ्या ट्रीटमेंटची गरज नाही म्हणले.
बाकी दुसरं काही हो.
तर हा, काय बोलत होतो आपण, तर दवाखान्यातल्या सगळ्या स्टाफ मेंबरचे खूप खूप धन्यवाद आणि डॉक्टर लोकांचे तर उपकार आहेत आमच्यावर की खरंच चांगली ट्रीटमेंट दिली आणि लवकरात लवकर सुट्टी बी दिली.
त्यांना काळजी लय घेतली हा.
तर चला आता तुम्हाला निघल्यावर दाखवतो व्हिडिओ. आज दवाखान्यामध्ये बाळाला आणि बाळाच्या मम्मीला भेटण्यासाठी बरेच आपले मित्रमंडळी, यूट्यूबवरचे सबस्क्रायबर मंडळी, पाहुणे रावळे सगळे चालूच होते. आणि इकडं बाळ पहा किती मस्त झोप घेतं. संभाजीनगरहून अशोक तावरे सर आणि मॅडम पण आल्या होत्या पहा भेटण्यासाठी, ते आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहत्या. खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि आता आलो पहा आम्ही दवाखान्यातून खाली.
सोनूच मम्मीला पायऱ्या उतरताना थोडा त्रास होत होता. आणि आता तुम्हाला रेन हॉस्पिटल करमाड येथील डॉक्टर मंडळी आणि स्टाफ यांच्यासोबत आम्ही घरी जायच्या अगोदर फोटो काढले ते दाखवतो. ह्या पूनम कुंटे मॅडम आहे, ज्यांनी बाळ घेतलंय त्या डॉक्टर आहेत हॉस्पिटलच्या आणि हा बाकीचा स्टाफ आहे. आणि हा बाळाचा जन्म झाल्यानंतर लगेच काढलेला फोटो आहे. पोपळे सर, कुंटे मॅडम आणि राजपूत मॅडम. आणि या फोटोत बाळ पा कसं पाहू राहिलं रागा राग डॉक्टरकडं. कशाचा राग आलता काय माहित. ही सगळी डॉक्टर मंडळी आणि जे उजव्या साईडचे ते राजपूत सर. आणि मॅडमनी बाळाला भेटवस्तू पण दिली पहा, खूप छान अशी. आणि हा हॉस्पिटलचा स्टाफ, अजून पण बराच स्टाफ आहे, पण नाही आता ड्युटीला जेवढे होते तेवढ्यासोबतच फोटो घेतले आम्ही. आणि आता आलो आम्ही दवाखान्याच्या बाहेर. एक सिस्टर पण आल्या होत्या सोनूच्या मम्मीला मदत करू लागायला.
पलीकडून ये तू तू पलीकडून ये. हम्म. हा, तू इथं बस याच्यावर.
बाळाला दिलं तरी चालतं म्हणा, तसं काही नाही माझं.
हा, काय नाही, तूच जवळ नाही, तू बस. हम्म.
काच खाली करून दे त्यांची.
हा, बसले का? हम्म.
चला, rain hospital Karmad, thank you and good bye. गाडी जरा हळूहळूच घेतली कारण रस्ता खराब होता बऱ्याच ठिकाणी. त्या कुदल्यावर कसं केलं सोनूच मम्मी. आणि पोहोचलो आम्ही नारेगावमध्ये. नारेगाव सासरवाडी आहे, म्हणजे सोनूच्या मम्मीचं माहेर. आणि आलो घराजवळ. ह्या नारेगावचा मला लय राग येतो मंडळी, इतकू इतकू गल्ले आहे आणि लोक असे मोठाले वाहनं त्याच्यात उभं करून देते. पण आता निघली आपली गाडी कशी तरी.
घ्या थोडंसं पुढं, घ्या थोडंसं पुढं. बस बस बस.
याच्यावर घ्यायचं.
हा, थांबा इथं, थांबा इथं, थांबा इथं.
पांढऱ्या शर्टवाला मामा आहे बघा बाळाचा, गणेश नाव आहे त्याचं. आणि तर आजी आली पा नजर उतरण्यासाठी भाकर पाणी घेऊन.
हा, या या या.
मायाजी आहे सोनूच्या मम्मीची,
हा.
चालली नजर उतरणं. रांगोळी काढा इकडून मुलीचा ड्रेस आणि तिकडून बाळाचं चित्र आहे. हे पहा किती छान बाळाचं चित्र काढलेलं आहे, झोपलेलं आहे ते पण बाळ.
असं त्यांच्या चेहऱ्यातून आताच.
ही माझी मावस बहीण, मावस बहीण पण आहे आणि सोनूच्या मम्मीच्या भावजाईची आई पण आहे. असं डबल नातं आहे. ही सोनपापडी माझ्या ध्यानातच नाही राहिलं मंडळी, मला शनिवारचा उपवास होता, म्या खाऊन घेतली सोनपापडीने, उपवास गेला बाटून. पण काही आता त्याचं दुःख व्यक्त करत बसत नाही मी. माय राहिली होती, मायला मी खाऊ घातलं. लहानी माय माई, ज्याला माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो.
आणि ही सासूबाई, सासूबाईंना सोनपापडी दिली आणि सासूबाईला बी उपवास होता एकादशी, त्यांनी नाही खाल्ली सोनपापडी. आणि स्माईल बघा, सासूबाई लई खुश आहे, नात झाली सासूबाईला, हसतच आहे सासूबाई जेव्हापासून झाली तेव्हापासून.
शूटिंग मध्ये बी गेले.
हा.
मला उपाशी
हा घेतला. हा, त्याच्यातच घेत.
दुसऱ्या मजल्यावर राहते, खालचा जो मजला आहे तो भाड्यानं दिलेला आहे, एकच रूम आहे खाली, त्यामुळे वर जाणार आहे. फुलं आणि बलूनचं छान असं डेकोरेशन केलं पहा, खूप खूप धन्यवाद त्यांचे.
पाय.
खरं तर माझी लक्ष्मी माझ्या घरीच यायला पाहिजे होती पहिली, पण माझा स्वभाव असा आहे मी कोणाला नाराज करत नाही, तर जाऊ द्या. छान असं डेकोरेशन केलं त्याबद्दल धन्यवाद त्यांचे. हे आलो आम्ही दरवाजात, आता आपल्याला पाऊल घ्यायचे बाळाचे. हे कुंकवाच्या ताटात पाय बुडवले आणि आता पाऊल घेणार रुमालावर. आता बघा कसे येतात पाऊल तर,
मम्मी व्यवस्थित पाय मांडा.
वाव, छान असे पाऊल आले बघा,
पुढे एक पुढे एक मांडून घेईन तसंच.
नाही, हा दोन्ही सांगत हा.
लक्ष्मीचे पाऊल. बेडवरती मस्त फुलं वगैरे टाकून बेड डेकोरेट केला यांनी. बाळ जरा रडतंय कारण
लगेच झोप.
त्याला अनकम्फर्टेबल फील झालं गाडीत बी, गरमी जास्त होती, पाऊस येत होता बाहेर.
ओय.
बाळाच्या आत्याबाई, ही सोनूच्या मम्मीची बहीण, बहिणीची मुलगी आणि बाळाचा मामा, मामा मामी, बाळाची माया आजी आणि हे सगळ्या महिला मंडळ पाहुण्या रावळ्या जमलेल्या. हे पा खुश सासूबाई.
ओके.
तर चला मंडळी, धन्यवाद. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.